नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज सुक्या कर्दीचं कालवण करून दाखवणार आहे मालवणी पद्धतीत. साहित्य सांगते काय काय घेतलं आहे. बेडक्या मिरच्या, धने, लसूण भिजत ठेवले आहे. खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं, चवीनुसार मीठ, कमी तिखटवाल्या मिरच्या 3 ते 4, हळद, कोथिंबीर आणि कांदा. हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आणि ही कर्दी घेतली आहे. चला सुरुवात करूया आपण रेसिपी बनवायला. आपण वाटण करून घेऊया. कोथिंबीर, कांदा, सगळं पाणी सगळं आपल्याला टाकून घ्यायचं. खोबरी मी अर्धी वाटीच घेतली आहे, ओलं खोबरं, चवीनुसार हळद. आता आपण याचं वाटप करून घेऊया. वाटण आपलं रेडी आहे, एकदम बारीक केलं आहे. खूप तापलं, आपण तेल टाकून घेऊया. कांदा टाकून घेऊया आपण. राई, राई आणि कांदा थोडा लालसर झाला ना की आपण वाटप टाकून घेऊया. राई पण टटटट झाली आहे आणि कांदा पण आपल्याला लाल होतो, तर आपण वाटप टाकून घेऊया. आणि पाणी आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत, थंड पाण्याचा नाही. थंड पाणी वापरल्याने चव जाते. आता या वाटपाच्या भांड्यामध्ये पाणी घेणार आहे मी. त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पण जाड नाही आणि पातळ नाही करायचं, आपल्याला मीडियमच ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि कोकमं मी तुम्हाला मगाशी दाखवली नाही, आपल्याला याच्यामध्ये कोकमं पण ॲड करायचे.
थोडा फास्ट ठेवते गॅस, व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे. आणि याला एक उकळी आली की आपण करंदी टाकून घेऊया. आपण करदी टाकून घेऊया. भिजत घातलेली आहे मी करदी. थोडा मी स्लो ठेवते गॅस. आणि याला व्यवस्थित सारामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण 5 ते 7 मिनटं थांबूया. व्यवस्थित शिजली की आपण बघू मग. आता याच्यावरती मला झाकण मारून ठेवायचं आहे उकळी येईपर्यंत. 5 ते 7 मिनिटांनी आपण झाकण मारून ठेवूया. नंतर आपण बघूया आपले सार. बघूया करदीचं कालवण. करदीचं कालवण रेडी आहे. हे छान असं शिजलंय, जास्त पातळ पण जाड पण नाही. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया याच्यामध्ये. आणि तुम्ही पण असं मालवणी पद्धतीत नक्की ट्राय करून बघा. आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा.